समर्थनासाठी कुणीही mumbai मध्ये एकत्र येऊ नये असं आवाहन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कार्यकर्त्यांना केले. ट्विटरवरून त्यांनी हे आवाहन केलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, माझ्या समर्थनासाठी कुणीही mumbai त येऊ नये असं आवाहन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कार्यकर्त्यांना केलेलं आहे. ट्विट करत त्यांनी कार्यकर्त्यांना हे आवाहन केलेलं आहे. काय नेमकं त्यांनी ट्विटमध्ये म्हटलंय पाहूयात. महायुतीच्या प्रचंड विजयानंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा आपलं सरकार स्थापन होणार आहे. mahayuti म्हणून आपण एकत्रित निवडणूक लढवली आणि आजही एकत्रच आहोत. माझ्यावरील प्रेमापोटी काही मंडळींनी सर्वांना एकत्र जमण्याचं, mumbai मध्ये येण्याचं आवाहन केलंय. तुमच्या या प्रेमासाठी मी अत्यंत मन मनापासून ऋणी आहे. मात्र अशा पद्धतीने माझ्या समर्थनार्थ कुणीही एकत्र येऊ नये असं आवाहन त्यांनी केलंय. पुन्हा एकदा माझी नम्र विनंती की शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वर्षा निवासस्थान किंवा अन्य कुठेही एकत्र जमू नये. समर्थ आणि समृद्ध maharashtra साठी mahayuti भक्कम होती, आहे आणि यापुढे सुद्धा भक्कमच राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
Zee चोवीस तास.